कुठल्या प्रॉपर्टी करायची आपण? मग गीतेचं ज्ञान कधी भोगलं का? गीता समजली नाही तुम्हाला. जागृत होई आत्मया कोणा तुम्ही तर बोलतो प्रत्येक जागृत करून राहिले. खरं ज्ञान काय? ज्ञानाची प्राप्ती पैशांचं, इकडून पैसा भेटेल का तिकडून भेटेल, ही ही जी ना त्यापेक्षा गुरु करू नये. निघून राहिलं चालेल, पण गुरूंच्या जवळ येऊन जर चुकीची कामं केली ती वज्रलेपासारखी असतात. ज्या गुरूंनी तुम्हाला सांगितलं नाही नॉन व्हेज करू नका, त्या गुरूंना नंतर अनंत काळाच्या नरकी यातना आहे. गुरूंनी खरा धर्म सांगितला पाहिजे, खरे कर्म सांगितले पाहिजे. भगवान कृष्णांची गीता अनुभवास आणली पाहिजे. भगवान कृष्णांची गीता ज्यावेळेस अर्जुनाला सांगितली तो काळ किती कठीण होता. मग कुठल्या कठीण काळात गीता सांगितली गेली? युद्धाच्या वेळेस तो संपूर्ण अर्जुन पडला, खचला, संपला, मेलेला होता अर्जुन त्यावेळेस. त्याला फक्त एकच बाण काफी होता मारायला, कारण त्याचं धनुष्य त्याने स्वतः टेकून दिलं होतं खाली. आज शस्त्रापेक्षा आपला आत्मविश्वास जेव्हा संपतो ना, तुमच्याकडे किती पैसा आहे? मी अनेक पैसे वाले पाहिले बरं, अब्जाधीश त्यांच्या घरामध्ये तरुण मुलांच्या फोटोला हार आहे, हार आहे, हार, अफाट पैसा आहे. बरं, त्या वडिलांची शांती असेल का? आपले किती अस्त्र आहे पण आत्मविश्वास नसेल, ते अस्त्र नसेल काय कामाचं मला सांगा. जसं अर्जुनाचं झालं, त्याच्याकडे खूप अस्त्र होते, शक्ती होत्या, त्याने त्या आधी प्राप्त केल्या होत्या, पण ऐनवेळेस त्याने सर्व खर्चीकरण करून सोडलं. मला युद्धच करायचं नाही, बरोबर ना बाबा? तो काय म्हटला? कृष्ण म्हटला, अरे बघ रे अर्जुना, हे सगळे समोर येतात, तुझा भीष्म, तुझा पितामह, तुझा काका आजला, तुझा आणखी काय असेल, सगळा परिवार आहे, मित्र आहे, तुझे पुत्र आहेत, सगळे कौरव आहेत, सगळे, त्या सगळ्यांना पण ठार करायचे. त्याने सगळ्यात प्रथम पाहिलं ना भीष्माला आणि घराघरा डोळ्याचं पाहिले. तो म्हणतो, माझे आजोबा गंगा पुत्र आणि त्याच्या अंगात खांद्यावर मी खेळलोय आणि त्याच्या पराक्रमाने मला उत्साह मिळालाय आणि त्या आजोबाला मी ठार मारू कशाला? मग त्यातून मला काय प्राप्ती? सत्ता नको ती सत्ता. बरं, द्रोण गुरुद्रोणांनी माझ्यावर किती प्रेम केलं, कृपाचार्य, थोर मंडळी ही यांना मारून मला कसली सत्ता भोगायची, म्हणून तो ठसाठसा रडला आणि त्याने गांडीव सोडून दिलं. मग आता मला सांगा, कितीतरी वर्षापर्यंत अर्जुन आणि कृष्ण एकत्र होते, होते ना मित्रासारखे? त्यांचं लय मैत्री होती बरं, खतरनाक मैत्री होती अर्जुन कृष्णाची. नवरा बायकोची जशी असेल त्यापेक्षा मोठी होती, एवढी मैत्री होती. एकमेकाच्या पिंगाच्या चेष्टा खूप चालायच्या. पण जेव्हा त्याला त्यावेळेस कधी ज्ञान सांगितलं कृष्णाने? कधीच नाही. बरं, कृष्णाने त्याचं ज्ञान त्याच्या आईला सांगितलं, बापाला सांगितलं का? बरं, त्याच्या अंग एवढ्या सख्या सोयऱ्या त्यांना सांगितलं? किती त्याची लफडे होती.
किती बायका होत्या? होत्या ना? बरं, त्याने एवढे सगळे प्रकार केले, पण एकाही जवळच्या व्यक्तीला खरं ज्ञान सांगितलं नाही. मग अर्जुनालाच का सांगितलं? पहिला प्रश्न आहे. आणि अर्जुनाला सांगितलं सांगितलं अशा कठीण वेळेत बघा, त्या परमेश्वराच्या ज्ञानाला एक विशिष्ट काळ आणि वेळ असते. मला सांगा, तुमच्याकडे पैसा आला, तुम्ही कुठे पळता तो? बायका तर लगेच ज्वेलर्सकडे जातात, आहे का नाही? शॉपिंग, ज्वेलर्स, पैसा आला तर. बरं बरं, तुमच्याकडे संकट आलं, कोणाकडे पळतात? हा, कुठे? हा, देवाकडे पळतात, ब्राह्मणाकडे, नाही तर मग बुवाबाजी, यंत्र मंत्र तंत्र. आणि जर शुद्धी असाल तर मग श्री गुरुदेव दत्त परिवाराकडे येतात किंवा अविनाश दादाकडे येतात, जर चांगली शुद्धी असेल तर. नाहीतर सगळा समाचार घेतो. ठीक आहे. तर आपल्या सिच्युएशन मध्ये जसं तुमच्या प्रवृत्ती प्रवृत्ती आजाराला पण डॉक्टरकडे पळतो, आहे का नाही? पैसा आला ज्वेलर्सकडे जातो, शॉपिंग करतो, दुःख आलं संकट ब्राह्मणाकडे येतो. तसंच तो काळ गीतेचा एक विशिष्ट वेळीच तो सांगता आला. गीतेचं ज्ञान, परमतत्वाचं ज्ञान, त्याला हीच वेळ योग्य होती. कारण अर्जुनाची स्थिती, बरं गीता आता मी तुम्हाला सांगायला बसेल, आता मी गीतेला समजा ज्ञान द्यायला बसेल, तुमचं मन कुठे हो? आता जेवणाचं वेळ झाली, पोरगं घरी आला असेल, बायको वाट पाहते, या बापाने मला करून ठेवलंय, 4 तासापासून माझ्या मारून मी बसलोय इथं आणि हे गीतेचं ज्ञान सांगायला बसलाय. करंट, ही वेळ करंटाची वेळ आहे ना, ती तुमच्या गीता जाऊ शकत नाही ना. मग ते अर्जुनाची वेळ काय होती? बरं, त्यावेळेस देवता, विश्वातल्या साऱ्या देवता वाट पाहत होत्या, गीतेचा काळ येणार आहे, गीतेचा काळ येणार आहे. बरं, जेव्हा त्यांच्या मस्तक आणायच्या कृष्ण अर्जुनाच्या, तेव्हा कोणतेच देवता आले नाही. मग ती काळ असते, वेळ असते, गुरुकाळाची वेळ असते, ज्ञान देण्याची वेळ असते. जेव्हा संपूर्ण आता तुमच्या आयुष्यामध्ये एक वेळ येते का अशी की माझं कोणीच नाही विश्वास, मला प्रचंड अपयश आलंय आणि भाऊ बहिणी, आई वडील, नवरा बायको हे सगळी खोटी नाती, सगळे विश्वासघातकी, मला अपयश आलंय, परीक्षेत नापास झालोय, बरं मी व्यवसाय टाकले, दुनियाभरचे कर्ज करून ठेवले, बरं मी वाईट कामाचे जुगार खेळल्यावर अख्खं डाव लावून दिलाय, आई बाबाची शेती लावून लुटून ठेवली, आता काय कोणाला तोंड दाखवायचं, आपण मरायचंच आहे नाही. अशी वेळ येते जेव्हा संपतो ना मनुष्य, तेव्हा काय करतो? भगिनीकडे असतो ना दुपट्टा आणि घरातच फॅन असतो. बाकी पुरुषांना काय वेगळा पट्टा दिसतो, नाही तर मग शेतातले वेळ दिसतात, नाही तर मग ट्रकमध्ये पडायचं. हा जीव संपवायचाच हा जेव्हा विचार मनात येतो, तेव्हा भला मोठं अपयश येतं ना स्वतःच्या आयुष्यावर. तुम्ही असं विचार करणार का, समजा सुंदर बायको भेटली आणि लग्न झालं आणि तिला न भेटताच मग आपण मरणार का? नाही, आता मला मारायचं सुख करायचं, पण मरेल का? दुःख वाढलेलं तर मरेल ना. बरं, तुम्हाला 1 करोडची नोकरी लागली आणि तुम्हाला नाही आता मला मरायचं, तर वेळ का मरायची? हे आणि ते नोकरी स्वप्न रंगवली असतील ना तुम्ही, रंगवली असतील ना, मग तेव्हा कसं म्हणणार? हा अपयश आलं, दुःख आलं, खूप अपमान भेटला, मग तेव्हा मरण वाटतं ना, आता मरावं असं. तसं गीतेचं ज्ञान पण केव्हा भेटेल का? केव्हा भेटेल का? बरं, गुरु शिष्याला ज्ञान केव्हा प्रवेश होता? काढतो ना आणि पिढ्यानंतर असं एकदम त्याचं माहिती ना, सोनं कसं तापवतात, म्हणजे कलाकार त्याला आणखी वेगळ्या प्रकारचे त्या हिरे माणिक मोती जर सुंदर जर दागिना करायचा असेल भगवंताला भक्ताचा, तेवढा त्याला त्रास. त्रास म्हणजे काय? तापवलं जातं, वाकवलं जातं, त्याला आकार दिले जातात. कुंभार पण मडकं असं कसं देतो का आकार त्याला व्यवस्थित, तसं गुरु सुद्धा शिष्याला खूप परीक्षा घेतात आणि त्यातून जर त्याला दागिना करायचा असेल तर मग तेवढा त्रास सहन करावा लागतो. तसाच गीतेचा काळ योग्य वेळ आल्यावरती भगवंत सांगायला लागले आणि गीतेचा खऱ्या अर्थाने त्या अर्जुनाला प्रपंचाचा मोह सगळा नष्ट करायचा होता, म्हणून अर्जुनाला त्यावेळेस भगवंतानी कर्म, भक्ती, सांख्ययोग आणि ज्ञान, विरक्ती याचा उपदेश केला. आणि ते उपदेश एवढे जबरदस्त होते ना, बघा, तुम्हाला कोणालाच माहित नाही गीता काय आहे. दुर्दैव आहे आपलं, मनुष्य जन्म असून पशु जन्मासारखं आपण जीवन जगतोय. गीतेच्याच ज्ञानातून अनंत धर्मांची उत्पत्ती झाली. 2, 4, 5 नाही, हे किरकोळ धर्म आहे. आताचे जे विश्वास आहे अतिशय किरकोळ धर्म आहे, त्यांना अजून कसलंच भान नाही. पण गीतेच्या ज्ञानापासून अनंत धर्माची उत्पत्ती झाली आणि त्या गीतेला जर आपण चाललं नाही, पाहिलं नाही, तर मी तुम्हाला म्हणेन ना, विश्वाचं सगळ्यात अमृत आपण दुर्लक्षित केलं आणि पशुतुल्य जीवन जगून आपण हा जीवन, मानवी जीवन समाप्त केलं. गुरूंची गीता आणि परमेश्वराची गीता वेगळी नाही. त्या गीतेचा अभ्यास सगळ्यांनी करावा. एक एक श्लोक वाचून ते आपल्या जर एका आईला वाटत असेल माझ्या मुलाचं कल्याण व्हावं, तिने आहार बरं का बाबा मुलांचा. नवरा ऐकत नसेल सोडून द्या, त्याच्या मागे लागू नका. ते येड असेल, ते खाणार पिणार असेल ना, ते काहीच नाही. तुमच्या पदरी दाना पडला म्हणून समजा, पण तुमची मुलं वाचवा. जी आई शुद्ध आहार शाकाहार आपल्या मुलाला देते, चांगलं वचन देते, चांगलं शिकवते, तीच कुमाता. आणि मुलाला शिकवण्याची एक वेळ असते बरं, 10, 12, 15 वर्षानंतर मुलं शिकत नाही, ते उलटे तुम्हाला शिकवतात आणि तुम्हाला गुपचूप ऐकायला लागतं चार चौघात. शिकवण्याची वेळ असते बालवयातच, त्यांच्याकडे चांगले चांगले स्तोत्र मंत्र म्हणून घ्या. नंतर ती करंटी म्हणली का नंतर आमच्याकडे पोरं ऐकत नाही, तर त्याला आम्हाला उलट आणून शिकवावं लागतं, फटके द्यावे लागतात, थोडं त्यांचे दोन चार पाच कामं करून त्याला घडवावं लागतं. ही गुरूंची क्रिया प्रक्रिया फार कठीण असते. योग्य वयात तुम्ही मुलांना शिक्षण द्या, गीतेचं द्या. बघा, अपराध कमी होतील मुलांकडून जर गीतेचं शिक्षण दिलं तर. कर्माचं ज्ञान येईल. प्रत्येक कर्माला विशिष्ट बाजू आहे फळाची. चांगल्या कर्माला चांगलीच बाजू आहे फळाची, वाईट कर्माला वाईटच बाजू आहे फळाची. परत एकदा सांगतो, कोणालाच घाबरायचं नाही. आपले गुरु, आई वडील, सज्जन पुरुष आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या कर्माला आपण घाबरायचं. जेव्हा कर्म येतं ना तेव्हा ते कधीच कोणाला पाहत नाही आणि ते कर्म बघून संपवावंच लागतं. आपला देव मध्ये येत नाही. थोडेफार कामावर गुरु घेतात, पण एकदा भान देतात कर्माचं, स्वतः असं जा बाबा, चुकीचे कामं नको करू. खरे गुरु जेव्हा मिळतात ना तेव्हा शिष्यांचे कर्म गुरुंना लागतात. म्हणून शिष्याने कधीही चुकीचे कामं करू नये. स्वामी महाराज कधीच कोणाचं गुरुपद घेत नाही, फक्त एक वर्षाचं घेतात आणि सोडून देतात लगेच. का ती लोक व्यभिचारी, दुराचारी, अजिबात ऐकत नाही. चुकीची कामं करणं, पराण्याचे नियम न पाळणं, साधना न करणं, वारंवार चुक्या करणं, या कलियुगातली ही थोर मंडळी अशी कामं करतात. म्हणून विश्वास सध्या गुरुच नाही देव आहे. शेवटचे साई होते, गजानन होते, नंतर सगळा पाला पाचोळा जन्माला आला, नंतर खरे गुरु आलेच नाही. आले असते तर त्यांचं कार्य असं सक्षम झालंच नाही. सांगायचं महत्प्रयास, अध्यात्म खूप कठीण आहे, पण गुरुकृपेने सहज सोपं होतं. कर्माचं भय ठेवा, चांगला संघ ठेवा, उत्तम संघ उत्तम ज्ञान देतो, उत्तम भक्ती देतो. बघा, मोठमोठ्या महान आत्म्यांनी परमेश्वराची साधना करून, तप करून परमेश्वर प्राप्त झाल्यानंतर काय मागितलं माहिती? नरगे मुक्ती ध्यान. काय ते मला तेवढं बोलता येत नाही. वारकरी संप्रदायामध्ये भगवंता नको मुक्ती देऊ, नको संपदा देऊ, नको काही देऊ, संत संग दे सदा. वारंवार असा संग दे की तो संग वारंवार त्या परमेश्वराचं आठवण करून देईल, मिलन करून देईल. महान आत्मा खूप महत्वाची आहे. जी ज्यांनी परमेश्वर गाठभेट घेतली त्यांना आजीवन सोडू नका. ज्यांचा भाव उत्तम आहे, जे संघ परमेश्वराशी आपलं मिलन करून देतात, आठवण करून देतात, अशांचा संघ सोडू नका. जे श्री स्वामी महाराजांचे भक्त असतील त्यांनी वेळ काळ करून माझ्याकडे महाराज उत्तम लोक पाठवतात. चुकीचे लोक, घाणेरडी, राजकारणी आणि बावट लोक बावटाच्या जागी पाठवतील. माझ्याकडे शुद्ध केलेले जीव पाठवतात. ज्यांना मोक्ष पाहिजे, ज्यांना परमार्थाची वाट पाहिजे, ते जीव स्वामी माझ्याकडे पाठवतात. जिथं भंगार आहे ना तिथं भंगार जमा करतात. जिथं चांगलं आहे, ज्यांना या जन्मात परमेश्वर वाटते, स्वामींची प्राप्ती करून घ्यायची, ज्या जीवांचा इथं उद्धार या जन्मात करून घ्यायचा आहे, ते जीव श्री स्वामी महाराज अलगद आमच्याकडे पाठवले. चुकीचे लगेच तिकडे ट्रान्सफर केले जातात चुकीच्या ठिकाणी. समजण्यास इशारा काफी. जे चांगले, त्यामुळे ते शुद्धीकरणाचा मार्ग श्री स्वामी महाराज सध्या या ऑनलाईन माध्यमातूनच कार्य करत आहेत. बाकीच्या कुठल्या क्षेत्रातनं श्री स्वामी महाराजांनी कान पकडले, डोळे बंद केले, जिव्हा बंद केली. याचं चिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. चिंतन करण्याची गरज नाही, सरळ सरळ कळतं. पण तुमचे जिव्हा, तुमचे डोळे, तुमचे कान हे तुम्हाला कळू देत नाही. सांगण्याचा महत्व आहे, श्री स्वामी महाराजांना दूषित कर्म अजिबात चालत नाही. अक्कलकोटला असताना बाळप्पा आणि सोळाप्पा किंवा आणखी स्वामी स्वरूप त्यांना महाराजांनी जवळ ठेवलं नाही, कारण जवळ सगळी चांडाळ चौकट होती. प्रत्येकाला महाराजांनी सांगितलं, जा रे मारुती मध्ये तुम्हाला 12,000 जवळ कर. स्वामी सांगितले, जा रे तू स्वामी कर, मुंबईच्या ठिकाणी जाऊन तू तपश्चर्या कर, माझं कार्य कर. खऱ्या भक्तांना महाराजांनी जवळ ठेवलं नाही. चांडाळ चौकट जवळ रोज भांडण, लोभ लोभ या स्वामी अन्नधान्य किंवा जे काही बक्षीस, जे काही महाराजांना दान दक्षिणा यायचं ते कुत्र्यासारखं मला मिळायला पाहिजे ना त्याला, तसं म्हणजे कसा पैसा खाल्ला जातो. आणि महाराज या सगळ्यांना शांतपणे निमूटपणे पाहत होते. ही परब्रह्म शक्ती नारायण मुद्रेत असायची. महाराज कधी कोणाला कळले नाही. त्या काळात सुद्धा महाराजांचा व्यवसाय करण्यात आला. श्री स्वामी महाराज निस्वार्थ, अतिशय एकनिष्ठ असलेल्या भक्ताला, ज्याला ज्ञानाची जिज्ञासा असेल, जे जीव उत्तम कर्माने वागले अशांना जर प्रिय जवळ घ्यायचे आणि त्यांना आध्यात्मिक उपदेश द्यायचे. ज्या लोकांनी स्वामींचा व्यवसाय केलाय ते लोक संपलेली आहेत. जे आम्हाला संपवायला बसले त्यांचं सगळं बिडार आवरलं गेलंय. आणि श्री स्वामी महाराज या ऑनलाईनच्या माध्यमातून आम्हाला निर्भयता आणि अशंकपणा शिकवत आहेत आणि अख्ख्या विश्वात फक्त भक्ती या जीवनामध्ये आली पाहिजे असाच उपदेश द्यायला सांगतायत. बाकीचं सगळं आमच्याकडे येताना कुठल्याही प्रकारची मनोकामना किंवा काहीच मागू नका, न सांगता मिळाले. आमच्या देवाला सांगितलं पाहिजे का? स्वामींना सांगितलं पाहिजे, प्रश्न मांडला पाहिजे त्यांच्याकडे. मला मुलगा पाहिजे, माझं लग्न झालं पाहिजे, मला संतती पाहिजे, मला पैसा पाहिजे, माझी चादर छोटी आणि बरी मोठी, लय मोठी पदरावर ठेवले. मग तुमच्यालाही आमच्या देतो तुम्हाला कार्यक्रम, जर अनुभव आला का अनुभव आला नाही, मग तुम्हाला जीवावर काढून ठेवले. दान दान फुलाला सांगितलं तर मग 1000 दिले, 1100 दिले, तर त्याला असं वाटतं की खूप काही दिले. सांगण्याचा महत् प्रयास, भगवंत आला पाहिजे. आपण आपली कर्म दुरुस्त केली पाहिजे. चुकीच्या मार्गदर्शनाने चुकीच्या दिशेने जाऊ नका. जिथं तुम्हाला अनुभव आला, योग्य मार्गदर्शन मिळालं. आमच्याकडे कितीतरी लोकांना स्वामींचे दर्शन सहज होतात, सहज तपस्याला जावं लागत नाही कुठे. 5 मिनिटाच्या ध्यानाने स्वामी साक्षात दिसतात. इथं आई भगवती आली आहे, ही मूर्ती आहे यमाईची. पण राष्ट्र परराष्ट्र परिवारसहित आज आई जगदंब महाकाली महालक्ष्मी महास्वरूप सरस्वती स्वरूपात त्रिगुण देवता या ठिकाणी यज्ञाच्या जवळ आलेले आहेत. आम्ही जिथे जिथे कार्यक्रम घेतो दत्तात्रय प्रभूंसोबत नवदुर्गा उपस्थित असतात. चालेल, या कार्याचा विस्तार सगळ्यांनी करा, नॉन व्हेज बंद करा, स्वामींची सेवा आराधना मनापासून करा. जिथं योग्य मार्गदर्शन तिथं स्वामी असतात. चुकीच्या ठिकाणी चुकीचं मार्गदर्शन असण्यापेक्षा द्वेषातून केलेलं मार्गदर्शन हे चुकीचं आहे. बरं, आम्ही भैरवचंड घेतो, बाकी आणखी कोणी जर घेत असेल द्वेषापोटी सगळं, आणि द्वेषांच्या जवळ श्री स्वामी थांबत नाही. आपण सेवेत आल्यानंतर महान आत्मे यांना कधीच कोणाचा द्वेष नसतो, कोणाचा संपवण्याचा विचार कधी कोणी करू नये. प्रत्येकाची आध्यात्मिक ही बाजू असते. उद्या उठून 9, 10, 15 वर्षाचं पोरगे तुम्हाला शिकवेल, आनंदाने सहनशील होऊन शिकलं पाहिजे. सगळ्या तिकडे घेत नाही. आता आपण बराच वेळ झालेला आहे, आपण 5 मिनिटं ध्यान करूया. ध्यान ही परमेश्वराने दिलेली फार मोठी देणगी आहे मानवाला. तिचा आपण कधी वापर करत नाही. दुर्दैव, ध्यान कोणाला माहित नाही. चालेल, ध्यानाचा मंत्र आहे. सगळ्यांनी बघा, असं बसा. ही मुद्रा ठेवायची, ध्यान मुद्रा आहे मांडीवरती. क्षणम आत्मा संधानम पापम दहती कोटिशा अन्यथा पाप विध्वंसम न भवेत कोटी पुण्यता. म्हणजे काय, कितीही कोटी कोटी पुण्य कर्म केली तरी कोटी कोटी पापांचा नाश होत नाही. पण एक क्षणभर ध्यान केल्याने कोटी कोटी पापांचा नाश होतो. ध्यान आत्म्या परमात्म्याचं केल्याने कोटी कोटी पापांचा नाश होतो आणि जीव अक्षय पुण्याकडे वळतो. लक्षात घ्या. तर ध्यान मरण्याच्या आधी सगळ्या प्रकारचे दोष नष्ट करून गेलं पाहिजे. समोर दोष घेऊन गेले म्हणजे त्याचे सूत्र फार कठीण असतात. कितीतरी जन्मांपर्यंत या कर्माचा आधी लोक फिरतो. मग वैर, शाप, ऋण, कळकळाट कोणाचा, आत्महत्या, अशा अनेक ज्या काही बाबी आहेत ना, त्या आपल्याला पुढच्या जन्मात प्रखरतेने भोगाव्या लागतात. गुरु करायचा आणि अनंत जन्माचे दोष मुळासकट काढून पवित्र आत्मा होऊन मरायचं, तरच जीवन सफल आहे. किती पैसा कमवला, किती काय कृत्य केल्या, ते सगळी नरकाची खाण आहे. जर गुरु आणि देव व्यवस्थित भजला नाही तर मानवी जीवन दिलेलं व्यर्थ आहे. म्हणून मानवाचा एक एक श्वास खूप खूप अमूल्य आहे, पृथ्वी मोलाचा आहे. सगळ्यांनी एकदा श्री स्वामी महाराजांना पाहून घ्या. दिसतं का स्वामी महाराज?
ती मुद्रा ते स्वामींना दत्तात्रय प्रभूंना एकदा पहा आणि आपण सगळ्यांनी तट बसा एकदम. मान पाठ पाठीचा भाग एकदम सरळ कर आणि सगळ्यांनी स्वामींचं स्मरण करून, आता चर्चा नका करू, स्वामींचं स्मरण करून आपण सगळ्यांनी डोळे लावा, डोळे लावा. आतमध्ये डोळे उघडे करायचे आणि स्वामींना पाहायचं, डोळे मिटायचे, आतमध्ये डोळे उघडे करून जिथं पुरुष बंधू भगिनी गंध टिकली लावतात त्या ठिकाणी आपण ती स्मरण स्वामींचं करायचे. आज्ञाचक्रात मध्ये कोणीही बोलू नका, शांततेने हा मंत्र ऐका. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी डोळे उघडा, हाताचा स्पर्श करा, चेहऱ्याला लावा, स्वामींना अशी प्रार्थना करा परत की असंच ध्यान आमचं लागलं पाहिजे. बघा, या श्री गुरुदेव दत्त परिवारातून काही स्पेशल.